हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. तसं आजचासुद्धा जो व्हिडिओ आहे, थंबनेलवरून तुम्हाला कळाले असेल व्हिडिओ कशाबद्दल आहे. असाच आजचा व्हिडिओसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. शेवटपर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघाल त्यानुसार तुम्हाला कळेलच, खूप महत्त्वाची माहिती याच्यामध्ये आहे. चला तर मग आज आपण व्हिडिओ चालू करूया. So this is our video. हा आपला व्हिडिओ आहे. पहिले जे आहे, पहिला जो लूक आहे तो अशा प्रकारे वटपौर्णिमेसाठी तुम्ही जो लूक काही कराल असाल तो तुमचे सोन्याचे दागिने असो, इमिटेशन ज्वेलरी असो, पण काष्टा साडी घातलेली असेल तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर घातलं तर खूप जास्त सुंदर दिसणार त्यावरती. त्यानंतर एक जे आहे ते चिंचपेटी वगैरे सुद्धा खूप छान दिसते आणि पप स्टाईल ही खूप जास्त ओल्ड झालेली आहे, त्यामुळे तुम्ही असा मधातून भांग वगैरे करू शकता. यातसुद्धा या फोटोमध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहेत, हे वटपौर्णिमेचेच एका सिरियलमधले फोटोज आहेत. तर हे असे because इथे जास्त ओव्हर पण नाही, पण असं छान वाटायला हवं, प्रेझेंटेबल वाटायला हवं. आपण नटतो याच्यासाठी, फोटोजसाठी, व्हिडिओजसाठी, तर ते असं सिम्पल बट एलिगंट वाटलं पाहिजे. तर ते असे लुक्स आहेत. तुम्ही दागिने घालताना मोत्याचे चूज करा किंवा कुठलेही सोन्याचे असो किंवा इमिटेशन ज्वेलरी असो. आणि हा जो एक फोटो आहे तो नक्की काढायला विसरू नका. खूप जणींचा दरवर्षी मी असा फोटो काढेल म्हणून गर्दी असल्यामुळे तो फोटो आपला जो काय तो राहून जातो, त्यामुळे यावर्षी तुम्ही नक्की काढा. अँड ऑल्सो गजरा, गजऱ्यानंतर जे काही तुम्ही हिरव्या बांगड्या, हिरवी साडी, वॉटेवर तुम्हाला जे पण घालायचं आहे ते यानुसार तुम्ही घाला, तुम्हाला नक्कीच उठवून दिसेल. आणि वटपौर्णिमेचा जो टायमिंग आहे तो 11 वाजेपासनं तर 2 वाजून 45 मिनटापर्यंतच हा मुहूर्त आहे. सो तुम्ही त्या मुहूर्तापर्यंतच त्याला फेरे वगैरे मारू शकता असं शास्त्रानुसार सांगितलेलं आहे या वर्षासाठी तरी. दरवर्षी तसं काही नसतं, पण यावर्षी ते तसं सांगितलेलं आहे. तर 2 वाजून 45 मिनिटाच्या आतमध्ये तुमची पूजा झाली पाहिजे. बऱ्याच बायका या गोष्टींसाठी उपवाससुद्धा पकडतात, तर तो उपवाससुद्धा तुम्ही 2 वाजून 45 मिनिटानंतर सोडू शकता. आणि फोटोजसुद्धा तुमच्या, हा सख्यांचा सण असतो त्यामुळे सख्यांनीसुद्धा हे असं केलं पाहिजे. गजरा, त्यानंतर नथ. नथ is the पारंपरिक गोष्ट आहे आपली. नथ तुम्ही तर घातलीच पाहिजे. आता टोरिंगची सध्या खूप जास्त फॅशन आलेली आहे, त्यामुळे टोरिंग्स घातली तर अतिशय सुंदर. त्यानंतर सिंदूर, त्या बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही स्वतःसुद्धा ॲड करू शकता. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कोणती गोष्ट माझी चुकली आहे, ती मी नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करेक्ट करून दाखवील. आणि संक्रांत आणि वटपौर्णिमा हा असा सण आहे ज्या सणाला ग्रीन कलर आणि रेड कलर हा जो काय त्याने इन्हान्स करते ना साडीने जो लुक सुवासिनीचं, ते अतिशय सुंदर. आणि आता ज्या काही स्वस्तात साड्या मिळत आहेत, खूप 2-2 हजारामध्ये खूप प्युअर प्युअर साड्या भेटत आहेत, सगळ्यांकडेच भेटत आहे. सो हे असं सगळ्या साड्या आहेत. सिम्पल लुक हवे असेल तर तुम्ही या प्रकारे सुद्धा लुक करू शकता. त्यानंतर पण वर्किंग वुमन्स असेल, लवकर आवरायला होत नसेल तर या प्रकारे तुम्ही साधी साडी, सिम्पलसी साडी घ्यायची. पदर लावायलाही वेळ नाही तर you can open your flaunt your pallu, जे काय आपण म्हणतो ते. आणि yes, open your hair and only चंद्राची कोर जरी तुम्ही लावली तर खूप जास्त छान दिसतं. सो हे सगळे आपले लुक्स होते. तुम्हाला कोणता लुक्स आवडला तो नक्की मला सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही जो काय शेवटपर्यंत बघत आणलेला आहात तर ते पण सांगा मला की कुठला कुठला व्हिडिओ, कुठला पार्ट, कुठला फोटो तुम्हाला आवडला, कुठलं लुक तुम्हाला करायचं आहे ते सुद्धा मला नक्की सांगा तुम्ही. अँड ऑल्सो हे इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सो आजच्यासाठी हाच आपला व्हिडिओ होता. Thanks for watching. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. आपल्या सगळ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद आहे, त्यामुळेच मी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. ते अतिशय फुकट आहे, त्यामुळे पटकन पटकन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा सांगा या चॅनलवरती खूप सगळ्या टिप्स आहेत. Thank you.